ajara तालुक्यातील सोहाळे इथं गव्याच्या हल्ल्यात आई आणि मुलगा गंभीर जखमी झालाय. विमल मारुती दोरुगडे वय 70 व सुनील मारुती दोरुगडे वय 40 अशी दोघांची नावे आहेत. याबाबतची माहिती अशी, शनिवारी संध्याकाळी 7:30च्या सुमारास विमल दोरुगडे व त्यांचा मुलगा सुनील दोरुगडे हे दोघे शेताकडून घरी येत होते. गावानजीक असलेल्या पुलाजवळ आल्यावर अचानक गव्यानं दोघांच्यावर हल्ला चढवला. त्यामध्ये विमल दोरुगडे यांच्या डोकीला, हाताला व पायाला तर सुनील यांच्या हाताला, पायाला व पाठीत गंभीर मार लागलाय. दोघांनाही तत्काळ ajara ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून त्यांना पुढील उपचारासाठी गडहिंग्लज इथल्या रुग्णालयात नेण्यात आलं. वनक्षेत्रपाल स्मिता डाके, वनपाल बाळेश न्हावी व वनरक्षक प्रियांका पाटील यांनी जखमींची भेट घेऊन विचारपूस केली. गव्यांचे हल्ले वाढल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.